प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
कोणी या आणि ओरबाडून न्या. महार वतन जमिनी यांच्या बापाच्या मालकीच्या आहेत की काय? कोणी येतो आमच्या जमिनीवरती डल्ला मारतो, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. एकनाथ खडसे यांना भूखंड प्रकरणी राजीनामा द्यावा लागला, परंतु आज या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोरानं पार्थ पवारनं सुमारे चाळीस एकर महार वतन जमिनीचा घोटाळा केलाय. अजित पवारांना राजीनामा द्यावा लागणार काय? अजित पवार राजीनामा देतील काय? हा सवाल आमचा आहे. पुण्याच्या कोरेगाव पार्क मध्ये महार वतन जमीन ही सुमारे चाळीस एकर जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीनं, AMADEA नावाच्या कंपनीनं बळकावली. एक हजार आठशे कोटीची जमीन फक्त तीनशे कोटी मध्ये लाटली आणि मुद्रांक शुल्क भरलं फक्त पाचशे रुपये. स्टॅम्प ड्युटी जो पेपर आहे तो पाचशे रुपयाचा बनवला, असा जाहीर आरोप आता प्रसार माध्यमांमध्ये होत आहे. एकनाथ खडसेंचा राजीनामा घेणारे सरकार अजित पवारांचा राजीनामा घेतील काय, हा प्रश्न आमच्या समोर आहे. महार वतन जमिनी या जमिनीचं रक्षण करण्यासाठी, महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी तत्कालीन महार समाज हा लढला, त्यांना रक्ताचं शिंपण केलं म्हणून महाराष्ट्र जगला. महाराष्ट्र जगला त्याच्या बदल्यामध्ये या महार समाजाच्या, तत्कालीन महार समाजाच्या आणि आजच्या बौद्ध समाजाच्या लोकांना त्या त्या काळातील महार जमिनी म्हणून वतन देण्यात आल्या. या महाराष्ट्राचे खरे वतनदार हे फक्त आणि फक्त महार समाज आहे. महाराष्ट्राच्या जमिनीचा सातबारा हा महार समाजाच्या नावानं आहे. त्याच महार समाजाच्या जमिनी वारंवार त्यांच्या निरक्षरपणाचा फायदा उठवत किंवा त्यांच्यावरती शोषण करीत त्या जमिनी बळकावण्याचं काम आजवर करण्यात आलं. म्हणून सरकारला इथल्या समाजानं कायदा आणायला भाग पाडलं.
महार वतन कायदा, त्या कायद्याअंतर्गत आमच्या जमिनी आम्हाला सुरक्षित राहतील असं वाटलं, परंतु इथंही सरकारमधल्या एका मंत्र्याच्या पोरानं डल्ला मारल्याचे दिसून येत आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून जर यामध्ये पार्थ पवार दोषी आहेत तर त्यांना तात्काळ त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि त्यांचे वडील ह्या नात्यानं, कारण पोरगा पोरामध्ये एवढी पॉवर नाहीये, तेवढी शक्ती नाहीये, बापाची शक्ती वापरून त्यानं बाकीचे काम केलेले आहे असं समजून आणि नैतिकतेच्या आधारे अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा असं आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं जाहीर मागणी करत आहोत. जर अजित पवारांचा राजीनामा घेतला नाही तर हे सरकार, हे महायुती सरकार बौद्धांच्या विरोधातलं आहे, बहुजनांच्या विरोधातलं आहे असं आम्ही मानू. त्यामुळे महायुती सरकारनं वेळेसलाही विलंब न लावता जे कोणी या जमिनीच्या घोटाळ्यामध्ये संबंधित आहे, आरोपी आहे, अशा सगळ्यांना कडक शिक्षा करावी एवढं नम्रतेचं आवाहन आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं करत आहोत. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.